मुलांनो, कसे आहात सगळे? तुम्ही आपला छोट्यांच्या गोष्टी by Pooja and Prachi या चॅनलला सबस्क्राईब केलं ना? नसेल केलं तर लगेच करा, म्हणजे तुम्हाला छान छान गोष्टी ऐकता येतील. आणि आपल्या चॅनलला लाईक पण करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आणि तुम्ही आपल्या छोट्यांच्या गोष्टींची 3 पुस्तकं शूर बछडे, गोलू गुंडू आणि डंबू हत्ती आणि सिंहाशी मैत्री ही घेतली आहेत आणि वाचताय आणि तुम्हाला ती खूप आवडली आहेत, हे आम्हाला तुमच्या कमेंट्सवरून कळतंय. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान पुस्तकं वाचा आणि आपली पुस्तकं जर तुमच्या मित्रमैत्रिणींनी अजूनही घेतली नसतील तर त्यांना नक्की विकत घ्यायला सांगा, म्हणजे त्यांनाही त्यातली छान छान चित्र बघता येतील, गोष्टी वाचता येतील. काय? आणि त्याकरता नितीन प्रकाशनची आणि ॲमेझॉनची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे.
नमस्कार बालमित्रांनो, मी प्राचीताई आणि मी तुम्हाला आज एक नवीन गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे चंदा गाईची करामत. एक होतं गाव. त्या गावात एक गुराखी राहत होता. त्याच्याकडे काही गाई म्हशी होत्या. त्यातल्याच एका गाईचं नाव होतं कपिला. कपिलाला नुकतंच एक छोटंसं वासरू झालं होतं. ते वासरू होतं काळं भोर, पण त्याच्या कपाळावर चंद्रकोरीसारखा पांढरा शुभ्र डाग होता, म्हणून तिचं नाव ठेवलं होतं चंदा. चंदा खूप गोंडस होती, एकदम चपळ आणि हुशारही होती. सगळ्या गाई वासरांची आणि गुराख्याची ती लाडकी होती. चंदा आता हळूहळू मोठी होत होती. तिला शिंग यायला लागली होती. चंदाला त्याचं फार अप्रूप वाटत होतं. ती सगळ्यांना सांगायची, बघा बघा, मी मोठी झाली आता, मला टोकदार शिंगही आली आहेत. टिंग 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 चंदा राणी, चंदा राणी, मी झाले मोठी आणि शहाणी, मी झाले मोठी आणि शहाणी. इतर गाई वासरांना ते गाणं ऐकून भारी मज्जा वाटायची आणि कपिलाला सुद्धा चंदाचं खूप कौतुक वाटायचं. गुराखी सगळ्या गुरांना माळावर चरायला सोडायचा. असंच एक दिवस चरता चरता चंदाला एक फुलपाखरू दिसलं आणि चंदा त्या फुलपाखरामागे पळू लागली. त्या फुलपाखरामागे पळता पळता चंदा जंगलात कधी आली तिचं तिलाच कळलं नाही.
अचानक तिच्या लक्षात आलं, अरे बाप रे, आपण जंगलात आलो. केवढी मोठी मोठी झाडं आहेत इथे आणि जंगलात कोल्हा, लांडगा, वाघ, सिंह असे प्राणी पण असतील. मला खाल्लं तर त्यांनी? असा विचार येताच चंदा घाबरून थरथरायला लागली. काय करावं तिला काही सुचेना. घरचा रस्ता कसा शोधणार? इतक्यात तिला झुडपातून काहीतरी आवाज आला असं वाटलं. तिला वाटलं वाघोबाच आला, म्हणून ती जीव मुठीत धरून जोरात पळायला लागली. पळता पळता तिला दूरवर एक दिवा दिसला. हा, इथे आहे माझं घर. चंदा अजून जोरात पळायला लागली आणि एकदाची गोठ्यात येऊन पोचली. इकडे कपिला वाटच बघत होती. तिला पण काळजी वाटत होती, चंदा अजून कशी नाही आली. चंदाला बघताच कपिलाच्या जीवात जीव आला. तिने विचारलं, काय ग चंदे, कुठे गेली होतीस? वाट चुकलीस का? चंदाची तर घाबरगुंडीच उडाली होती. ती म्हणाली, आई, मी ना रस्ता चुकले आणि जंगलात गेले. मला इतकी भीती वाटत होती, वाघोबा आलाच होता बहुतेक. अशी पळत सुटले ना, थेट इथे आले. चंदा हे सांगताना सुद्धा थरथरत होती. कपिलाने तिला जवळ घेतलं आणि म्हणाली, अगं चंदा, मोठी झालीस ना तू आणि टोकदार शिंग पण आली आहेत ना, मग असं घाबरायचं नाही. शिंग रोखून बघायचं वाघाकडे आणि जोरात हंबरायचं. एरवी कशी हंबरतेस तसंच, म्हणजे आम्हाला आणि गुराख्याला पण कळेल की तू संकटात आहेस. आणि वाघोबा पण तुझ्या टोकदार शिंगांना घाबरेल. काय कळलं ना? अशी भित्री भागूबाई नाही राहायचं बरं का. आईचं बोलणं ऐकून चंदाला एकदम जोश आला. हो आई, आता मी अजिबात घाबरणार नाही, एकदम धीट होईन. असेच काही दिवस गेले. सगळी गाई वासरं अशीच माळरानावर चरत होती एकदा. इतक्यात चंदाच्या लक्षात आलं की आपल्याबरोबर चरणारं वासरू गायब आहे. तिला लगेच कळलं की ते पण आपल्यासारखंच वाट चुकलं असणार आणि जंगलात गेलं असणार. चंदा पण गेली जंगलात आणि बघते तर काय, ते वासरू थरथर कापत होतं आणि त्याच्यासमोर वाघोबा उभा होता की, आणि म्हणत होता, हा हा, बरा तावडीत सापडलास, खूप भूक लागली आहे मला, कधी एकदा तुला खातोय असं झालंय.
ते ऐकून चंदा पटकन पुढे आली. तिने शिंग वाघाकडे रोखली आणि ती गुरगुरली, ए वाघोबा, पुढे आलास तर बघ, शिंग पोटात खुपसीन तुझ्या. हा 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 हा. आली मोठी शिंग खुपसणारी. बरं झालं, आता तुझाही समाचार घेतो. आज दोन दोन गाई म्हणजे माझी मेजवानीच आहे. ए वाघोबा, आम्हाला कमी समजू नकोस. आत्ता गुराख्यांना बोलवते, मग तुझी काही खैर नाही. असं म्हणून चंदा मोठ्यांदा हमरायला लागली आणि तिने वासरालाही हमरायला सांगितलं. इकडे गुराखी माळावर वासराला आणि चंदाला शोधतच होते. हंबरण्याचा आवाज ऐकू येताच सगळे गुराखी काठ्या आणि मशाली घेऊन जंगलाच्या दिशेने धावले. गुराख्यांना बघून वाघाची घाबरगुंडी उडाली. चंदा म्हणाली, बघ बघ, तुला सांगितलं होतं ना, आता जीव वाचवायचा असेल तर पळून जा आणि परत कधीच इकडे येऊ नकोस. वाघोबांनी धूम ठोकली. सगळ्या गुराख्यांनी चंदाला शाबासकी दिली. कपिलाही चंदाला सुखरूप परत आलेलं बघून खूप आनंदित झाली. तिने चंदाचं खूप कौतुक केलं. म्हणाली, किती शूरवीर माझी चंदा. टिंग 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 चंदा राणी, चंदा राणी, चंदा झाली मोठी आणि शहाणी, चंदा झाली मोठी आणि शहाणी. मग काय मुलांनो, तुम्ही पण होणार ना आता शूरवीर?